नमस्कार, chokhandall potoba या यूट्यूब चॅनेलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे न फुटणारी छान मिळून येणारी दाटसर अशी खमंग पारंपरिक ताकाची कढी. तर चला बनवूयात.
खमंग ताकाची कढी करण्यासाठी आपण एक भांडे घेतले आहे. यामध्ये पाऊण वाटी दही घालायचे आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घालायचे आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे सर्व आपल्याला रवीच्या साहाय्याने छान घोटून घ्यायचे आहे. याने पिठातील आणि दह्यातील गाठी फुटतील, मोडतील आणि सर्व छान एकजीव होईल. या स्टेजला हळद घातल्याने कढीला छान रंग येतो. आता हे सर्व छान एकजीव झाले आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आहे. पाणी घालून पुन्हा एकजीव करायचे आहे. पाणी आपल्याला कढी कशी दाटसर पातळ हवी त्या हिशोबानेच पाणी घालायचे आहे. थोडंसं कमीच घालायचं. पुन्हा कढी फोडणी दिल्यानंतर पाणी ऍड करू शकतो आपण. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचा आहे व्यवस्थित. आता हे सर्व छान एकजीव झाले आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी आपण गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये आता एक चमचा तेल घालायचे आहे. गरम झाले आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडली की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. एक छोटा चमचा हिंग घालायचे आहे. कढीपत्त्याची सात आठ पाने घालायची आहेत. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. यामध्ये एक मोठा चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. हिरव्या मिरचीची पेस्ट करून घातल्याने मिरचीचे तुकडे केल्यानंतर दाताखाली येतात, तसे येणार नाहीत आणि लहान मुलेही आवडीने कढी खातील. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचे आहे.
आता यामध्ये एक चमचा आले लसूण पेस्ट घालणार आहे. आले घातल्याने कढीला छान टेस्ट येते आणि हे सर्व परतून घ्यायचे आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहे. हळद घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये दही आणि बेसन यांचे बनवलेले मिश्रण घालायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. कढी जास्त दाटसर वाटत असेल तर थोडे पाणी घालायचे आहे. कढी आपल्याला दाटसर किंवा पातळ कशी आवडत असेल त्यानुसार आपण यामध्ये पाणी कमी जास्त असे ॲड करून घ्यायचे आहे.
हे छान मिक्स झाले आहे. आता आपण गॅस मोठा करणार आहे. गॅस मोठा करून आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे.
आता उकळी आली, आपण बारीक गॅस केला आहे. आता आपण याला झाकण न ठेवता पाच मिनिटं असेच उकळू देणार आहे. पाच मिनिटं उकळून झाले की मग आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आहे. ताक किंवा दही घातले की लगेच मीठ घातल्याने ताक किंवा दही फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे शेवटी मीठ घालायचे आहे. कढी जेवढी जास्त कडते तेवढी टेस्ट त्याची छान येते आणि खमंग चव लागते, त्यामुळे पाच मिनिटं आपण उकळून देणार आहे. आपली छान कडले. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता कढी छान एकजीव झाली आहे, अजिबात फुटली नाहीये आणि रंग सुद्धा छान आला आहे. अशा पद्धतीने आपली ताकातली खम खमंग कढी तयार झाली आहे. आपली रेसिपी आवडली असेल तर आपला चॅनल chokhandall potoba याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.